कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विशेष सहकार्यातून आणि प्रतीक प्रकाश पेनकर यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 36 येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार विश्वनाथ भोईर आणि शहर प्रमुख रवी पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रभाग क्रमांक 36 येथील पिलाजी बाग येथे गटार पायवाट आणि देवदार सोसायटी ते जिजामाता उद्यानपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्याचे हे विकास काम आहे. ही महत्त्वाची विकास कामे लवकरच मार्गी लागणार असल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी आमदार विश्वनाथ भोईर यांचे मनापासून आभार मानले. या प्रसंगी प्रणव पेनकर, उपविभाग प्रमुख सचिन सांगळे, नागेश बोडके, शाखा प्रमुख संदीप सांगळे, आदित्य खरमारे, विकास गुप्ता, संजय मॅथ्यू, रघु नायर, इम्रान शेख यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.